ही आम्हाला कळत नव्हतं तेव्हापासून बारवी, म्हणजे जवळजवळ स्वामीजी इथं आले ना तेव्हापासून बारवे. तर स्वामींना ही पूर्वीच्या लोकांनी अशा कडेनी पायऱ्या बनवून अशी असं गरकेव जायचं आणि मग खाली तळात उतरायचं. आणि मग त्याचे ते असं पहिलं काय सुरांग नव्हतं, असं ग- हे खणानी खोलून तिचे काम करून, तर त्याला जवळजवळ आत्ता चोवीस पंचवीस वर्ष होती ना, आता म्हणजे उद्या पंचवीस होती तेव्हा काम केलं मी, हे स्वतः केलं. स्वामी माझ्या स्वप्नात आले, एवढं काम करावंच लागेल तुला, म्हणून मी पंचवीस वर्ष म्हणजे साधारण दोन हजार दोन हजार असताच्या काम केले. तर इ- तिथून खाली दोन परस घातली, पूर्ण खाली ख- खोदकाम केलं.
पूर्वी जुनी विहीर होती.
हा, पूर्वी जुनी होती. ते म्हणले तू असं होईन तसं होईन, लोक चर्चा करायची, पण ते स्वामींना आपल्याला हे हे दिलेलं होतं.
किती लोकांनी हे काम केलं?
स्वतः आपण उभं राहून मारुडी लावून सगळं किराण लावून, बाकीच्या गावाचा जवळ पन्नास टक्के विरोध होता, तरी हे काम पूर्ण केलं म्या.
हा.
आणि त्याच्यामुळे आपल्याला कधी स्वामींनी काही कमी पडून दिलं नाही. आज मी
तुम्ही काम करून घेतलं त्यावेळेस किती कामगार काम करत होते?
कामगार होते दहा कामगार, ते दहा पंधरा दिवस काम चालू होतं.
आणि किती दिवस काम चालू होतं?
पंधरा दिवसात पूर्ण काम झालं, एक नंबर काम झालं. आज पंचवीस चोवीस वर्षे आता चालू रनिंग, चोवीस वर्षात अजून बाहेरून पाणी नाही सोडलं टेंबर, नाही तर इथून माग सारखं बाहेरून पाणी आणायचं, याच्या बावडीचं आण त्याच्या बावडीचं आण, याच्या सोडायचं, तेव्हा उत्सवाला पाणी पुरत होतं. ही लय फार वर्ष वर्षाची परंपरा आहे. स्वामी इथं यायचे, आंघोळीला यायचे, वर पिपळाच्या झाडाखाली जायचे, तिथं चौकून गजर लावायचे उन्हाळ्याचे कडक, आणि हिवाळ्याचे पाण्यात येऊन बसायचे. ही जुनी परंपरा आहे त्यांची. ती असताना तिथून पुढे मग हे उत्सव चालू झाला. त्यांच्या एका चिलमीतल्या खडा होता ना, चिलमीतल्या खड्याच्या यांनी अख्ख्या लोकांना आमटी मिळत होती त्या टायमाला. त्या टायमाला अशा आमट्या खायच्या. त्या टायमाला पूर्वीचं जुनं आपले डाळी दुळीची खायची करायची घालायची, चार पात्र उठायची, ते स्वामी करीत होते. आणि तिथून पुढे ही परंपरा चालू झाली.
आणि आता अं, दुष्काळात सुद्धा हे आटले नाही.
दुष्काळात सुद्धा कधीच नाही. मला कळात जर पन्नास साठ वर्ष झाले, आज इथं तोटा नाही, इ- य- इथं पाण्याचा कधीच तोटा आला नाही. इथं मी माझ्या काळात सदस्य झालो स्वामींचा, त्या काळात म्या बोर घेतला, इथं तीनशे फूट बोर घेतला. मग म्या म्हणजे स्वामींकरता त्याला पाणी लागलं. इथं पूर्ण आवाराचं काम केलं, इथलं पूर्ण आवाराच्या कामाला सुद्धा पाणी पुरलं, ते कधी आटलं नाही. त्या बा- बोरने इतकं भारी काम केलं. पुन्हा इथं पूर्ण आवाराचं काम केलं. हे पिपळ काढला, समाधी हे पलीकडचं आवार आहे ना, त्या काळात सुद्धा आपली भरपूर मदत आहे तिथं देवाला, ते काम करण्याला. त्या टायमाला काम थांबलं, मी म्हणलं अरे तुम्ही काढा पैसे.
हा.
मग आम्ही पन्नास पन्नास हजार काढले, म्हणले तू दे बैल, दिलं म्हणलं, तर ते काम होऊन गेलं. मग आज दोन मजली इमारत झाली.
आपण आता ह्या विहिरीला काय नावाने ओळखतो?
ही स्वामींची बारव म्हणून.
स्वामींची बारो, स्वामींची आंघोळ करायची.
हा, स्वामींची बारव ही वैयक्तिक कोणची नाही, स्वामींचीच बारव आहे. हे काय पादुका, चरण पादुका आहे स्वामींच्या. हे बा, हे बा तिथे इथे या चरण पादुका स्वामींच्या.
बरोबर.
हे बा त्या तिथं एक त्यांचे ते महादेवाची पिंड आहे तिथं, ते दलदीच हा त्याच्या खाली एक आहे, खाली खडक आहे, पूर्ण फोडलेला खडक आहे.
हा, पुढे दिसतोय. ठीक. हा हा. काळभोर पाणी एकदम.
हा काळभोर पाणी. हे काय इथं पाणी होतं, एवढंच संपलं दिवसभर.
पावसाळ्यात किती भरत असेल?
पार जातो वर, ते पोर बसले तिथून.
हा.